नमस्कार मित्रांनो, नवीन एका लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा हा नवीन दिवस तुम्ही तर बघू शकता, सगळीकडे काही ग्रीनरी वगैरे दिसते. तर आत्ता आपण खरं तर मी परवा दिवशी तर सांगायचं की आता चाललो आहे कोणाकडे, क्लब महिंद्राला चाललो आहे मी. क्लब महिंद्रा तुंगी, लोणावळ्याच्या पुढं आंबी व्हॅलीच्या इकडे तो एक रिसॉर्ट आहे. तर त्या दिवशी मी ड्रॉप करून आलो, त्या दिवशी पण मी लाईव्ह केलं होतं. त्या दिवशी ॲक्च्युली मी लाईव्ह जे केलं ते एवढा भारी लाईव्ह होतं, पण ते ॲक्च्युली ते काय सेव्ह झालं नाही. खरं तर मला लय वाईट वाटलं सेव्ह नाही झालं, कारण मला त्या मेमरीज सेव्ह करून ठेवायच्या होत्या. पण नो प्रॉब्लेम, काही कारणामुळं ते शक्य नाही झालं. पण चला, आज तर आपण हा लाईव्ह करणार आहोत. आता आपण लोणावळ्याच्या भुशी डॅमच्या साईडने चाललो आहे. इकडून रस्ता पण चांगला आहे आणि थोडं आहे सिंगल रोड असल्यामुळे थोडं ट्रॅफिक तर राहतं आहे. पण मोशीपासून आपण लोणावळ्यापर्यंत डायरेक्ट फास्ट येतो आहे. तर सगळ्यात सांगायचं महत्त्वाचं काय की लोणावळ्यामध्ये ओला उबरच्या कॅब्स आहेत ना, अलाउड नाही आहेत. म्हणजे की फेक बुकिंग टाकतात. फेक बुकिंग टाकल्यानंतर मग आपल्याला ते तिथे गेल्यावरती बरोबर मग धमकी देणे, शिवीगाळ करणे किंवा मग गाडी वगैरे कधी कधी फोडतात. तर असे बरेच इन्सिडेंट घडलेले आहेत. ट्रिप तर इथं भरपूर पडतात आणि कधी कधी तर पिकअप पण करतात इथं, काय माहिती लोक पण काय आपल्याला माहिती नाही, मे बी लोकलसाठीच अलाउड पण असू शकते किंवा काय, पण ओला उबर तर इथं अजिबात अलाउड नाही. तर आत्ता आपण लोणावळा लेकच्या साईडने चाललो आहे. पावसाळ्यात याच ठिकाणी उभं राहायला जागा नसते, पण सध्या तर इथं पूर्ण रिकामं रिकामं आहे. तर हां, तर सांगायचं काय की आत्ता आपण चाललो आहे क्लब महिंद्राच्या रिसॉर्टला पिकअप करायला. हे कस्टमर मी 2 महिन्यापूर्वी मुंबई सेंट्रलवरून त्यांना मोशीला सोडलेलं मी, आणि उबरचं कस्टमर होता, नंबर सेव्ह करून घेतला आणि आपल्याला त्यांनी 2 महिन्यानंतर ही ट्रिप भेटली. त्यांना तुंगीला सोडलं, तुंगीवरून आता परत मोशीला त्यांना ड्रॉप करणार आहे. तर सांगायचं एवढंच आहे की तुम्ही एखाद्या ॲपवरती तुम्ही काम करू शकता, नो प्रॉब्लेम, पण त्यांच्या मनमानीनुसार आपल्याला प्रत्येक दिवशी आपल्याला त्यांच्या ज्या पण गोष्टी आहेत त्या सगळ्या सहन कराव्या लागतील. जसं की ते जास्त कमिशन घेतील, कधी कधी तुम्हाला कमीच पैसे देतील. तर त्यापेक्षा आपण कस्टमरसोबत जर चांगला व्यवहार केला वगैरे तर कस्टमरच आपल्याला स्वतःहून म्हणते की तुमचा नंबर द्या. तर असंच जेव्हा जेव्हा आपण आपल्या धंद्याची आपल्या वागण्यातून, बोलण्यातून किंवा ॲडव्हर्टाइजमेंट करून जितका आपण धंदा आपण चांगला बसवू तोच आपल्या फायद्याचा आहे. बाकी ओला उबर ह्या सगळ्या गोष्टी हे मला आता 7-8 वर्ष गाडी चालवल्यानंतर समजायला लागलं. हे ओला उबर तर चालूच राहणार आहे, त्यात काय वाद नाही.
कन्व्हिनियंट आहे कस्टमरसाठी पण, ड्रायव्हरसाठी पण आहे, तर चालतच राहील. पण जर का जरा चांगले पैसे कमवायचे असतील, चांगली सर्व्हिस देऊन, तर आपले स्वतःचे कस्टमर वाढवलेच पाहिजेत. तर ही तर गोष्ट मला कळाली. आणि महत्त्वाचं म्हणजे आता हेच ट्रिप जर का मी ओला उबरवरून घेऊन आलो असतो तर मला 1500 रुपये मॅक्स टू मॅक्स भेटले असते, 1500सुद्धा भेटले नसते. पण सांगतो त्याच्याच ठिकाणी मी डायरेक्ट आणि उबरने 500 रुपये घेतले असते इंटरसिटीला, तर ते अजूनही चार्जेस घेत आहेत. त्यामुळं मला ते 500 रुपये एक्स्ट्रा भेटले. मी आता किती रुपये घेतले वगैरे ते तर मला सांगायला नाही आवडत, किती अर्निंग केली वगैरे. पण 2000 रुपये मी घेतले आणि 100 रुपये टोलचे वगैरे घेतले, जुन्या हायवेने येणार आहे म्हणून. तर MT जायला सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. 80 किलोमीटरचा MTचं आहे, 80 किलोमीटर यायचे, 80 किलोमीटर जायचे. हां, होतं आहे 160 किलोमीटर होतं आहे, पण मुंबईसाठी सुद्धा 2000 रुपये मी घेतो. त्यामुळं ओय भाई, अरे हळू जायला ह्यांच्या वळणावरती ओव्हरटेक करायचा नाही, हे आत्ता लाईव्हमध्ये तुम्ही बघितलं मित्रांनो. टू व्हीलर होती त्यामुळं थोडंसं मी इकडं चालवली गाडी. वळणावरती ओव्हरटेक करायचा नाही. I think तिघंजणं माझा लाईव्ह बघतात. रोज लाईव्ह करतो तेव्हा कोणीच नसतंय, म्हणजे 3-4 लोक तर असतातच नेहमी, पण भारी वाटतंय. कोणाचे काय प्रश्न जर असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला माझ्या अनुभवानुसार तुम्हाला काय गाईड करता येत असेल तर मी नक्की करेन. ओके, काय मजा येते यार पावसाळ्यात इकडं यार, जाऊ वाटत नाही इथून. आत्ता काय एवढी गर्दी नसते इकडं म्हणा लोणावळ्याला. भुशी डॅमच्या साईडला आहे आपण आत्ता जस्ट. भारी वाटतं यार पण इकडं खरंच. आयुष्यात माणसानं महिन्यातून एकदा तरी असं निसर्गाच्या ठिकाणी जाऊन ट्रिप केलीच पाहिजे. आपलं तर काही नशीब आहे, आपण कॅब चालवतो त्यामुळे आपल्याला फिरायला भेटतंय. फक्त सिटीमध्ये जर का गाडी चालवत असलो तर मग काय मजा नाही सिटीमध्ये. पण कशाचं नुसतं ह्या गल्लीत जा, त्या बोळात जा, कस्टमर इथं घाल तिथं घाल, त्यांच्या बॅग आणि सामान. 5 लोक असले तरी 4 सीटचीच गाडी बुक करणार आणि ते खूप वैताग असतो. मस्त आहे रे. भुशी डॅम आहे हे, भुशी डॅमचं पार्किंग आहे इथं. पावसाळ्यात तरी इथं उभा राहायला जागा नसते.
मस्त आहे. इथं आत्ता एवढं काय म्हणजे काय नसताना सुद्धा इथं एवढी गर्दी कशी काय असते काय माहिती. आता थोड्या वेळानं एक दोन तासानंतर लोक इथं गर्दीच गर्दी करतात. काय इथं पाणी पण नाही, काय नाही, वॉटरफॉल्स नाहीत, काय नाही. हां, अजून काय? हां, महत्त्वाचं इथं, हां, इथं लोणावळ्यात ओला उबर अजिबात अलाउड नाही. कस्टमरने जर तुम्हाला फोन करून बोलवलं असेल तर नो प्रॉब्लेम. तुम्ही इथं प्रायव्हेट स्वतःची ट्रिप जर असेल तर पिकअप वगैरे करू शकता. फक्त हां, मी लोणावळा सिटीमध्ये ओला उबरसाठी अलाउड नाही आहे लोणावळा सिटीमध्ये. लोणावळ्याच्या बाहेर जे पण म्हणजे लोहगड फोर्ट आहे, तुंगे आहे, बाकीचे रिसॉर्ट आहेत, तर ठाकूरसाई, पवना लेक ह्याच इकडं तुम्ही जाऊन ओला उबरचा पिकअप करू शकता, नाही असं नाही. आता परवा जेव्हा मी आलो होतो इकडे तुंगी क्लब महिंद्राला मी ड्रॉप केल्यानंतर लगेच मला इकडं ट्रिप पडली होती परत, तर मी जाऊन पिकअप केला. 1200 रुपये मला मिळालेले त्या ट्रिपचे. उबरची ट्रिप होती. 80 किलोमीटर झालं, मला 1200 रुपये मिळाले. आणि उबरनं मला वाटते घेतले, उबरने 300 रुपये घेतले आणि वरून 171च्या 500 पण पैसे कट केले. एवढं हराम आहे. तर लोणावळा सिटी सोडून तुम्ही बाहेर पिकअप करू शकता, नो डाऊट. पण इतर ठिकाणी अलाउड नाही आहे. गाड्या वगैरे फोडतात, धमक्या वगैरे देतात, त्यामुळे शक्यतो टाळलेलं योग्य आहे. आणि काय बरं, हां, हे आता हे अशा आपण जे ट्रिप घेतोय ते ॲक्च्युली थोडंसं न परवडण्यासारखं आहे. जसं की आपण मुंबई पुणे केलं तर. हां, थांबा थांबा, INS Shivaji आहे हे इंडियन नेव्हीचं, इंडियन नेव्ही. इथं तर म्हणजे ड्रोन वगैरे तर अलाउडच नाही आहे बाय. मस्त आहे थोडा. अरे भाई, CNG गाडी. याच्या आधी मी डिझेलची गाडी वापरत होतो. आता हे 4-5 महिने झालं मी CNG गाडी वापरतोय. घाटात एवढी फजिती फजिती होत्या, फजिती. डायरेक्ट AC बंद करून डायरेक्ट कमी गिअर टाकावं लागतंय. खरंच डिझेलशिवाय मजा नाही, डिझेल गाडीशिवाय मजा नाही खरंच.
गाडीचा RPM direct 3000 वर बिअरडत गाडी सुटत्या. एवढा काय घाट नाही आहे मोठा म्हणा, पण तरी पण AC लावला तर मोठ्या मोठ्या वळणाला वगैरे अडचण येते. आयला भारी वाटतंय यार, म्हणजे आज लाईव्हमध्ये एवढं कधी बोललो नव्हतो यार, मस्त वाटतंय मला. अरे खूप लाज वाटायची, कसं तर वाटायचं यार लाईव्हमध्ये बोलायला वगैरे, पण चांगलीच प्रॅक्टिस होते यार लाईव्हमध्ये. काही जास्त लोक लाईव्हमध्ये नसतात, त्यामुळं जे पण बघतायत ते आपल्याला समजून घेतात. भारी आहे, मस्त आहे. चला व्ह्यू बघा, व्ह्यू बघा बाबा, व्ह्यू. आत्ता आपण टायगर पॉईंटच्या इथून जाणार आहे, टायगर पॉईंटच्या. अरे भाई, चुकून आलेत का काय गाड्या? एवढे मोठे ट्रक. काय झाले, काय झाले काय इथं? आरा आरा आरा, गाडी चढना वाटतं इथं. 100% गाडी चढत नाहीये, सिमेंटची पोते इथं. हे काय रस्ता आहे का काय आहे? घाटातले तर रस्ते नीट बनवा यार. चलो लोणावळा. भाई महिने नाही नाही, BMW BMW. पहाड़ियों में भी BMW घूमती है भाई. टायगर पॉइंटला का? टायगर पॉइंटला तर आता काय गर्दी सुद्धा, म्हणजे पावसाळ्यात मजा आहे टायगर पॉइंटला, तरी लोक गर्दी करतात तिथं.
हां, अजून काय सांगू शकतो आपण? हां, तर समजा लोणावळ्याची समजा वन डे ट्रिप असेल तर, और हेलिकॉप्टर भाई बघा. भाई दिसतंय का? दिसतंय का? जाऊ दे, इथं आंबेवालीत सुद्धा हे आहे. चल ठीक आहे. हां, तर काय आपण सांगत होतो, लोणावळ्याची ट्रिप. समजा लोणावळ्याची जर का ट्रिप असेल तर वन डे ट्रिपसाठी फॉर एक्झाम्पल म्हणजे तुम्ही वेट अँड जॉय वगैरे किंवा इमॅजिका ह्या सगळ्या किंवा इथलं लोणावळ्यातलं टायगर पॉईंट, लायन वगैरे पॉईंट, त्यानंतर सनसेट पॉईंट, त्यानंतर घाटात वगैरे इकडं तिकडं बाकीचे भुशी डॅम वगैरे किंवा इतर कोणीकडे पण जर का ट्रिप असेल तर तुम्ही डे पॅकेज घेऊ शकता 3600 रुपयाचं. आणि टोल, पार्किंग किंवा ड्रायव्हर, फूड अलाउन्स वगैरे हे सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात. खरं तर मी एका दिवसाच्या ट्रिपसाठी कधी ड्रायव्हिंग अलाउन्स घेत नाही, म्हणजे जेवणाचं वगैरे, आणि शक्यतो कस्टमरकडेच असतं ते. तर 3600 रुपये पर डेच्या हिशोबाने वगैरे तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये मग तुम्ही 300 किलोमीटरचं वगैरे त्यांना पॅकेज देऊ शकता. लोणावळ्याला काय 300 किलोमीटर होत पण नाही, लयत लयत 200 किलोमीटरसुद्धा होत नाही. 60-70 किलोमीटर पुण्यातनं कुठूनही जरी आला तरी तुमचं 70 किलोमीटर भरतं आहे. 70 70 140 आणि बाकीचे 30-40 किलोमीटर म्हणजे हार्डली 200 किलोमीटर. 200 किलोमीटरला डायरेक्ट तुम्हाला 3600 रुपये घेतले, मस्त ट्रिप होते. वेट अँड जॉयला गेला तर काय कमीच आहे किलोमीटर पुण्यातून, ते तर काय जाऊन नुसतं दिवसभर बसायचंच आहे. आणि फक्त राहिला आता इमॅजिकाचं, तर इमॅजिका खालापूरच्या साईडला आहे, त्यामुळं खालापूरच्या साईडला ते एक झालं. त्यामुळं 3600 एकदम परफेक्ट आहे भाई. खरंच यार, निसर्गासोबत हे महिन्यातून एकदा तर ट्रिप अशी झाली पाहिजे, जसं की ट्रेकिंग म्हणा किंवा ट्रेकिंगच निसर्गात मजा येते, मजा. त्या मागल्या लाईव्हमध्ये मी असंच थोडंसं ट्रेक टाईपच म्हणजे ड्रॉप केल्यानंतर हे काय एअरफोर्स.